नवी मुंबईत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे गरजू विद्यार्थ्यांसाठी एक उल्लेखनीय समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. RPIचे जिल्हाध्यक्ष महेश खरे यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमाअंतर्गत 1 लाख वह्यांचे वाटप करण्यात आले. नवी मुंबई शहरात विविध परिसरांमध्ये गरीब, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत व्हावी या उद्देशाने हा उपक्रम हाती घेण्यात आला. विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी आवश्यक वह्या आणि इतर शैक्षणिक साहित्य मोफत प्रदान करण्यात आले. शिक्षणाचा प्रकाश प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी आधारभूत होणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान नागरिकांनी RPIचे महेश खरे यांचे आभार मानले. अशा उपक्रमांमुळे समाजात RPI तर्फे अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवले जातील, यातून सकारात्मक परिवर्तन घडेल असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
आता आम्ही आता जवळजवळ 250 लोकांचा, अजून 200-100 लोक बाकी आहेत. 250 लोकांना आम्ही वह्या वाटलेले आतापर्यंत आणि अजून 200-100 लोकांची यादी आहे, त्याच्यामध्येच आम्ही करणार आहोत.
एकूणच कोणत्या कॅटेगरीमधल्या या विद्यार्थ्यांना
आम्ही सर्व विभागातल्या अत्यंत हुशार विद्यार्थी, गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वह्या वाटप केलेलं आहे.
नवी मुंबईतून लाखभर वह्या वाटणार आहेत, काय एकूण संकल्प आहे?
आम्ही असा विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती उणीव जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताचा काळामध्ये फरक आहे. त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय, तो आम्ही देऊ शकत होतो, घेत होतो. आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटना 1 लाख वह्या वाटपाचा आमचा संकल्प आहे, तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक एरियामध्ये जाऊन वह्या वाटप करणार आहोत.
वह्यांचं देखील वैशिष्ट्य पाहायला मिळते, पृष्ठभागावरती त्याचं संविधान आहे, काय सांगता?
काय कारण ही प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे. भारताने आपल्याला जे संविधानाने जे दिलं आहे भारताला ते इतकं अमूल्य आहे की त्याची किंमत करू जाणार. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते वाचल्यानंतर त्या लक्षात येईल की भारत हा माझा आहे, या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे, मी त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबरोबर प्रेम करेल, भारताच्या विचारावर चालेल आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारताचं संविधानच पारितोषिक ठरेल.
रिस्पॉन्स बरंच भेटलेला आहे. नवी मुंबईमध्ये पूर्ण बेलापूर धरून ते दिघ्यापर्यंत आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. जो शिकेल तो धडधडेल आणि जो शिकला तो वाचला तो जगेल. आणि म्हणून हुशार विद्यार्थी जे आहेत, गरीब विद्यार्थी, त्यांना हे वह्या वाटप करतोय. ज्यांनी वह्यापासून वंचित राहू नये, शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, याच्यासाठी आम्ही वह्या वाटप करतो.
किती वह्यांचा संकल्प आहे?
आमचं कमीत कमी आता 20 ते 25 हजाराचं संकल्प आहे.
1 लाखाचं.
हम लोग Republican party of India Athawale गट के तरफ से हमारा संकल्प है कि पूरी नई मुंबई में हम लोग 1 लाख वही बुक बांटने का कार्यक्रम चालू किया आज से। रोज हर एक एरिया में अलग अलग डेली हम लोग वही बांटने का कार्यक्रम रखेंगे। हमारी धारणा है कि पूरी नई मुंबई में जितना वार्ड है, वो सब वार्ड में हम लोग बुक बांटने का कार्यक्रम रखेंगे।